कसं काय मंडळी, बघा आज बनवलं चांगलं बॉम्बे स्टाईलमध्ये बटाटा घालून sandwich. मस्त तोंडाला पाणी सुटलं का नाही? सगळ्यात आधी बटाटे घ्यायचे, कुकरमध्ये टाकायचे, त्याच्यात थोडं मीठ टाकायचं, पाणी घ्यायचं आणि उकडायला ठेवायचे. आणि आता बघा आपले उकडलेले बटाटे, त्यानंतर थोडी कोथिंबीर, त्यानंतर थोडा कढीपत्ता, त्याच्यानंतर घ्या 2 पॅकेट चीज, त्याच्यानंतर 1 चमचा मीठ, 1 चमचा मोहरी, त्याच्यानंतर घ्या 1 चमचा धने पावडर, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा जिरे. अशा पद्धतीने आपण सगळं घेऊन आपला सेटअप तयार आहे. चला मस्त बटाटा सॅंडविच बनवूयात बरं का. सगळ्यात आधी उकडलेले बटाटे सोलून घ्यायचे, मस्तपैकी सोलून पटापटा घ्यायचे. मी बटाटे सोलते तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. हे बघा आपले बटाटे झाले सोलून तयार. त्याच्यानंतर ना आपण घेऊया कोथिंबीर कापून. कोथिंबीर कापून घ्यायची मस्तपैकी. कोथिंबीर कापतोय, चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर पाठदिशीने. आता घेऊयात बटाटे कापायला. बटाटे असे चांगले कापून घ्यायचे बरं का, मस्तपैकी टन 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 पटापट पटापट कापून घेऊ बटाटे. हे बघा अशा पद्धतीने आपले बटाटे आणि कोथिंबीर दोन्ही पण चिरून कापून तयार आहे. आता पॅन घ्या, गॅस पेटवा आणि पॅन मस्तपैकी गॅसवर ठेवा, थोडा त्याला तापू द्या आणि त्याच्यामध्ये टाका थोडं तेल. त्याच्यानंतरने घ्या मोहरी, ती पण टाकून घ्या त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर जिरे, त्याच्यानंतर टाका थोडा कढीपत्ता, त्याच्यानंतर ना हळद, त्याच्यानंतर गरम मसाला, त्याच्यानंतर धने पावडर. अशा पद्धतीने आपण सगळं टाकून रेडी केले. आता आपण बटाटा घेऊया, तो पण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि आता चमच्याने त्याला मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. चांगला असा हळदीचा रंग चढस्तवर चांगला असं त्याला मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर ना चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आणि आता कोथिंबीर पण आपण त्याच्यावर टाकून घेऊयात. आणि आता मस्तपैकी बटाट्याचा बघा आपला मेन मसाला तयार आहे बटाट्यासहित. त्याला मस्त सगळीकडून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
एकदम साधं सोपं झटपट आहे बघा हे. त्याच्यानंतरनं घ्यायचा तवा, तव्यावर घ्यायचे आपले ब्रेड गरम करून. मस्त की ब्रेड गरम करा. तुमच्याकडे ग्रिलर असेल तर ग्रिलवरती गरम करा, नसेल तर तव्यावरती गरम करा. चांगलं मागून पुढून थोडं तूप सोडून त्याला छानपैकी गरम करून घ्यायचं. आता आपला ब्रेडवरती लाल चटणी लावून घ्यायची, आपली इमली चटणी. ती तुम्ही घरी पण तयार करू शकता, रेडीमेड पण आणू शकता. त्यानंतर ना आपण जो बटाटा तयार केलाय तो त्याच्यावरती टाकून घ्यायचा. एकदम सोपी अशी पद्धत. बटाटा एकदम मस्तपैकी भरला की त्याच्यावरती चीज टाकून घ्यायचंय. दुसऱ्या ब्रेडच्या ह्याच्यावरती चीज टाका. त्याच्यानंतर ना हिरवी चटणी घ्यायची आणि त्याच्यावर टाकून घ्यायची. त्यानंतर ना ब्रेड एकमेकांवरती ठेवायचे आणि पुन्हा तव्यावर ठेवून त्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं. हे बघा, एका बाजूने चांगलं गरम झालं, आता दुसऱ्या बाजूने पण त्याला चांगलं भाजून घेऊयात. ब्रेड भाजून होते तोवर चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही. आपल्या चॅनलवर भरपूर रेसिपीचे व्हिडिओ आहेत, ते पण तुम्ही चेक करा. आपला ब्रेड एकदम तयार आहे दोन्ही साईडने भाजून. आता त्याला मधोमध कापायचं, त्रिकोणी आकाराचे चांगले दोन sandwich तयार होतील. किंवा अशा पद्धतीने कापलं किंवा दोन sandwich आपले तयार. आता ते आपण सजून घेऊयात प्लेटमध्ये. sandwich असे ठेवून घ्यायचे, वरती टचअपला थोडंसं तुम्ही चीज टाकू शकता. मस्तपैकी असं चीज टाकून घ्यायचं आणि डुबकून खायला मस्तपैकी सॉस घेऊयात. हे बघा, आपलं बटाटा सॅंडविच तयार आहे. कसं मस्त दिसतंय, एकदम तोंडाला पाणी सुटलं असं. हे बघा, एकदम सोपी अशी रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी ट्राय करू शकता. एकदम खाईल तो एकदम खुश होऊन जाईल. छान अशी रेसिपी आपली तयार आहे. बटाटा सॅंडविच किंवा तुम्ही याला बॉम्बे sandwich पण म्हणू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.